नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो पहा, gmc nagpur bharti असो, ग्रामसेवक भरती असो, पोलीस भरती असो की येणारी आरोग्य सेवक भरती असो, ह्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा सराव प्रश्न संच आपण घेऊन आलेलो आहे. रोज रोज तुम्हाला हेच बॅनर दिसत असेल तर तुम्ही म्हणत असाल की सर खरोखर प्रश्न महत्वाचे आहेत का? तर मित्रा खरोखर महत्वाचे आहे, ते सोडवून घे आणि ते पाठ करून ठेव, तुला नक्की कामात ठरणार आहे. T C S I B P S pattern नुसार विसरलेले महत्वाचे प्रश्न. तर मित्रा याची पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते जॉईन करून घ्या. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न बघा काय आहे, प्रेमा तुझा रंग कसा या नाटकाचे नाटककार कोण आहेत? पहा, प्रेमा तुझा रंग कसा या नाटकाचे नाटककार कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक वसंत कानेटकर आहेत. पहा वसंत कानेटकर. मित्रांनो हे प्रश्न तुम्ही कधी वाचलेच नसतील, कारण हे प्रश्नच I B P S T C S pattern नुसारचे आहेत, हे तुम्हाला नक्की कामात ठरणार आहेत. पहा, आणि याचं उत्तर जरी तुम्हाला येत असेल यापुढे तर चार ते पाच सेकंदात कमेंट करून उत्तर द्या. हे प्रश्न तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही, कारण ही प्रश्न खरोखर महत्वाची आहे. दुसरा प्रश्न पहा काय आहे, खालील अवतरण केलेल्या कोणत्या कवीचे आहे? खालील अवतरण कोणत्या कवीचे आहे? तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे. तू असतीस तर झाले असते गडे उन्हाचे गोड चांदणे. हे अवतरण कोणाचे आहे, म्हणजे हे वाक्य कोणाचे आहे, हे कोण बोललं आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन मंगेश पाडगावकर हे यांचे बोल आहेत. प्रश्न तिसरा पहा, आधुनिक कवी कुलगुरू कोणास म्हटले जाते? बघा आधुनिक कवी कुलगुरू कोणास म्हटले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक केशव सूत यांना आधुनिक कवी कुलगुरू म्हटलं जातं. प्रश्न चौथा पहा, एका मुंगीचे महाभारत या कादंबरीचे लेखक कोण आहेत? बघा एका मुंगीचे महाभारत या कादंबरीचे लेखक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन गंगाधर गाडगीळ हे एका मुंगीचे महाभारत या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न I am P आहेत मित्रांनो, स्किप करू नका, ही प्रश्न विचारलीच जातील. बघा T C S I B P S ची ही प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. प्रश्न पाचवा पहा, झेंडूची फुले या विडंबन काव्याची रचना डॅश यांनी केलेली आहे. बघा झेंडूची फुले या विडंबन काव्याची रचना यांनी केली आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक केशव कुमार यांनी केलेली आहे. प्रश्न सहावा पहा, अनुराग ह्या शब्दाचा अर्थ काय आहे? अनुराग या शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन प्रेम असा होतो. अनुराग म्हणजे प्रेम. प्रश्न सातवा पहा, भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लागली आहे? बघा भारताला सर्वात जास्त भूसीमा कोणत्या देशाची लागली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार बांगलादेश या देशाची सर्वात जास्त भूसीमा लागली आहे. प्रश्न आठवा पहा, नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? पहा नगर परिषदेचा प्रशासन प्रमुख खालीलपैकी कोण असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मुख्याधिकारी हा नगर परिषदेचा प्रशासकीय प्रमुख असतो, प्रशासन प्रमुख असतो. नववा प्रश्न पहा, ग्रामपंचायतीचे निम्म्यापेक्षा अधिक सदस्याची पद रिक्त असल्यास डॅश ग्रामपंचायतीचे विसर्जन करू शकते. बघा, ग्रामपंचायतीचे निम्म्यापेक्षा अधिक सदस्यांची पदे रिक्त असल्यास डॅश ग्रामपंचायतीचे विसर्जन करू शकते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, राज्य शासन त्या ग्रामपंचायतीचे विसर्जन करू शकते. प्रश्न दहावा आहे, पंचायत समितीचा सचिव खालीलपैकी कोणास म्हटले जाते? पहा, पंचायत समितीचा सचिव खालीलपैकी कोणाला म्हटलं जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, गट विकास अधिकारी याला पंचायत समितीचा सचिव म्हटलं जातं. प्रश्न अकरावा आहे, सरपंच समिती कोणत्या स्तरावर कार्यरत असते? बघा, सरपंच समिती कोणत्या स्तरावर कार्यरत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, पंचायत समितीच्या स्तरावर सरपंच समिती कार्यरत असते. प्रश्न बारावा आहे, जिल्हा परिषदेच्या एकूण उत्पन्नापैकी डॅश टक्के रक्कम अनुदान म्हणून जिल्हा परिषदेला मिळत असते. पहा, प्रश्न I am P आहे बरं का, मी जेवढे काही प्रश्न घेतले ते खरोखर I am P आहे, महत्वाचे आहे, याचा सराव करून घ्या. तर जिल्हा परिषदेच्या एकूण उत्पन्नापैकी डॅश टक्के रक्कम अनुदान म्हणून जिल्हा परिषदेला मिळत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, तीस टक्के रक्कम अनुदान म्हणून जिल्हा परिषदेला मिळत असते. प्रश्न तेरावा आहे, ग्रामपंचायतीला मिळाले सर्व उत्पन्न डॅश म्हणून ओळखले जाते. बघा, ग्रामपंचायतीला मिळणारे सर्व उत्पन्न रिकामी जागा म्हणून ओळखले जाते. काय ओळखले जाते? तर याला म्हणतात ऑप्शन क्रमांक दोन, ग्राम निधी म्हणत असतात. ग्राम ग्रामपंचायतीला मिळालेला उत्पन्न ग्राम निधी म्हणून ओळखला जातो. प्रश्न चौदावा आहे, नाबार्डची स्थापना सन डॅश साली झाली आहे. बघा, नाबार्ड या बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे ब्याऐंशी साली नाबार्ड या बँकेची स्थापना झालेली आहे. प्रश्न पंधरावा आहे, कॉफीची लागवड सर्वात अधिक डॅश या राज्यात आढळते. बघा, कॉफीची लागवड सर्वात अधिक डॅश या राज्यामध्ये आढळत असते. कोणत्या राज्यात सर्वात जास्त कॉफी उत्पादित केलं जातं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कर्नाटक या राज्यामध्ये सर्वात जास्त कॉफीचं उत्पादन केलं जातं. प्रश्न सोळावा आहे, रात आंधळेपणा हा डॅश या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतो. बघा, रात आंधळेपणा कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, जीवनसत्व अ च्या अभावामुळे रात आंधळेपणा होत असतो. प्रश्न सतरावा आहे, भारतातील पहिला लोहमार्ग इसवी सन डॅश साली सुरू झालेला आहे. भारतातील पहिला लोहमार्ग इसवी सन डॅश साली सुरू झालेला आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे त्रेपन्न साली झालेला आहे. अठराशे त्रेपन्न ला मुंबई ते ठाणे लक्षात ठेवा, मुंबई ते ठाणे, लॉर्ड डलहौसी, मुंबई ते ठाणे एवढं लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न अठरावा आहे, सार्क ही दक्षिण आशियाई राष्ट्राची संघटना कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेली आहे? बघा, सार्क ही दक्षिण आशियाई संघट राष्ट्रांची संघटना कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेली आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे पंच्याऐंशी साली सार्क या संघटनेची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न एकोणीसावा आहे, नऊ जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले आहे? पहा, नऊ जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील किती प्रमुख बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेले आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चौदा राष्ट्रीय बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं आहे. प्रश्न विसवा आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा कधीपासून अंमलात आलेला आहे? बघा, माहिती तंत्रज्ञान कायदा I T act ज्याला म्हणतात, I T act ज्याला म्हणतात तो कधीपासून अंमलात करण्यात आलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार सालपासून माहिती तंत्रज्ञान कायदा अंमलात आलेला आहे. प्रश्न एकविसावा आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटले जाते? बघा, भारतीय हरित क्रांतीचे जनक कोणास म्हटलं जातं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एम एस स्वामीनाथन यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हटलं जातं. प्रश्न बावीसावा आहे, ग्रामसभेचे सभासद होण्यासाठी किमान वय किती वर्ष असावे लागते? बघा, ग्रामसभेचे सभासद होण्यासाठी किमान वय किती वर्ष असावे लागते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अठरा वर्ष पूर्ण असावे लागते. प्रश्न तेविसावा आहे, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहे? बघा, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, अशोक मेहता हे ग्रेट the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहे. प्रश्न चोवीसावा आहे, राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची आहे? बघा, राज्यपाल या पदासाठी आवश्यक किमान वयोमर्यादा किती वर्षाची आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पस्तीस वर्ष असणे गरजेचं आहे. प्रश्न पंचवीसावा आहे, राज्यसभा सदस्यत्वाचा कालावधी किती वर्षाचा असतो? बघा, राज्यसभा सदस्यत्वाचा कालावधी हा एकूण किती वर्षाचा असतो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सहा वर्षाचा आहे. बघा, सहा वर्षाचा सदस्याचा कार्यकाळ असतो आणि राज्यसभा ही विसर्जित होत नाही, लक्षात ठेवा. राज्यसभा कायमस्वरूपी सभागृह आहे. कसं आहे? कायमस्वरूपी सभागृह, लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. टेलिग्राम जॉईनल पीडीएफ साठी जॉईन करा, इंस्टाग्राम रील साठी जॉईन करा आणि फेसबुक मोठ्या लेक्चरसाठी जॉईन करा. तर भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.